ISO द्वारा प्रमाणित Maharashtra Police News 24 dot live. Congress कमिटीची आढावा बैठक संपन्न. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष माननीय हर्षवर्धन दादा सपकाळ यांच्या आदेशानुसार रायगड जिल्हा काँग्रेस कमिटी अंतर्गत पक्षाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आढावा बैठक प्रदेश निरीक्षक, महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस माननीय श्री राजेशजी शर्मा यांच्या प्रमुख उपस्थितीत शेलघर येथे आयोजित करण्यात आली होती. तरी जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी, शहराचे पदाधिकारी यांना बोलवण्यात आलं होतं. पक्ष संघटना ज्या संदर्भात अतिशय महत्त्वाची चर्चा या बैठकीमध्ये घेण्यात आली होती. त्या बैठकीला उपस्थित सर्व जिल्ह्यातून, तालुक्यातून व शहरातून पदाधिकारी आले होते. मिलिंद पाडगावकर, महेंद्र शेठ घरत यांच्या मार्गदर्शनाखाली या संपूर्ण बैठकीचा आढावा घेण्यात आला. यामध्ये महिला वर्ग श्रद्धाताई ठाकूर व महिला वर्ग आल्या होत्या. तसेच पेनमधून तालुका अध्यक्ष अशोकदादा मोकल, देवेंद्र म्हात्रे, रायगड जिल्हा सचिव रोहित म्हात्रे, पेण शहराध्यक्ष प्रवीण पाटील, इदुभाई कुवारे, सदाशिव म्हात्रे व सर्व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
दिलेले आहेत राजेश शर्मा साहेब हे आपल्या बैठकीसाठी उपस्थित आहेत. आपल्या रायगड जिल्हा काँग्रेस कमिटीतर्फे त्यांचं स्वागत करणं आपलं आमचं कर्तव्य आहे. मी जिल्हाध्यक्षांना विनंती करेन, आपण शाल.
मुंबई महानगरपालिका यांच्या नेतृत्वाखाली रायगड जिल्ह्याची ही आढावा बैठक घेत आहोत. तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका कधी होतील आणि त्याची तयारी सुरू आहे. तर त्याच्यामध्ये कार्यकर्त्यांचा कल, तालुका अध्यक्षांचं म्हणणं आणि पदाधिकाऱ्यांचं म्हणणं ऐकण्याची आजची बैठक होती. आणि सरळ सांगितलं, ज्या पद्धतीने तुम्हाला काही निर्णय घ्यायचा आहे, काँग्रेस सगळीकडे लढली पाहिजे. काँग्रेसने सर्व निवडणुकांमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये, पंचायत समिती, नगरपालिका, महानगरपालिका याच्यामध्ये भाग घेतला पाहिजे, अशी भूमिका आज त्यांनी मांडलेली आहे. आणि त्याच्यासाठी ते आढावा आज त्यांनी ही बैठक जिल्ह्याची झाली आणि प्रत्येक ब्लॉकमध्ये 16 ब्लॉकमध्ये ते जाणार आहेत आणि कार्यकर्त्यांची भूमिका जाणून घ्यायचा प्रयत्न करणार आहेत.
सर, एकीकडे
आणि महाविकास आघाडी म्हणून आतापर्यंत आम्ही लोकसभा, विधानसभा, इतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झाल्या त्यामध्ये लढलेलो आहोत आणि चांगली घट्ट विन खऱ्या अर्थानं महाविकास आघाडीमध्ये, त्याच्यामध्ये मग काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट असेल, उबाठा असेल आणि शेतकरी कामगार पक्षसुद्धा त्याच्यामध्ये होता. या निवडणुकीमध्ये थोडासा गोल झाला, परंतु आता शेतकरी कामगार पक्षाचे अनेक मला नेते येऊन भेटले, सभापती भेटले का चला पाठीमागचं होऊन गेलं, आता नव्यानं सुरुवात करायची असेल तर आपण एकत्र आलं पाहिजे. आणि काँग्रेस आज इथं प्रभावी पक्ष आहे. रायगडमध्ये शेका पक्षाची परचट झाली, काँग्रेसची सुद्धा झाली होती, पण उबाठाची मोठ्या प्रमाणामध्ये झाली. आज शरद पवार चंद्र गटाची फार मोठ्या प्रमाणामध्ये पडझड झालेली आहे आणि शेका पक्ष आता जास्तच झाले. त्यामुळे आता काँग्रेस याच्यामध्ये की रोलमध्ये आहे आणि सर्वांना वाटते काँग्रेसनं आम्हाला सर्वांना बरोबर घेऊन आपण एकत्र लढलं पाहिजे. तर ही भूमिका ही वरच्या लेवलला आमचे जे निरीक्षक आहेत राजेश शर्मा साहेब, त्यांनी आता ही परिस्थिती पाहिली, ते सर्व ब्लॉकमध्ये जाऊन हे पाहून घेतील, चर्चा करतील कार्यकर्त्यांची आणि मग प्रांताध्यक्षांच्या आम्ही एकत्र बोलण्याचा प्रयत्न करू.
अंतुले साहेबांना सगळं सांगितलं, तर सांगितलं ठीक आहे, आपण बघू, काहीतरी करू. पण अध्यक्ष मी नाही झालो. तर मी गेलो साहेबांकडे, अंतुले साहेबांकडे, त्यांच्या निवासस्थानी. तर बोलले, अरे हे काय एकदम निराश आहे. तो बोले, साहेब अध्यक्ष मी नाही झालो. तो बोले, नाही झाला तर तुला मी महाराष्ट्राचा अध्यक्ष करतो ना, युथच्या, मुंबईच्या नाही झाला ना, तुला महाराष्ट्राचा अध्यक्ष करतो, चल कामात लाग. पीए ला बोलवलं, अरे एक गाडी याला दे, संपूर्ण महाराष्ट्रात फिरायला सुरुवात कर. आणि 5000 रुपया दिले. बोले, आता 1-2 महिना मला भेटायच्या नाही, संपूर्ण महाराष्ट्र पिंजून काढ. आणि त्यांनी विलास मुतवेंना बोलून सांगितलं की तुला आता खासदार केलं ना, आता 6 महिने आहे तुझ्या वय, मीन्स एज 35 इयर, आता गुरु अध्यक्ष होतील आणि तू फक्त त्याला गाईड कर. हे महामंत्री आपण 6 महिन्यानंतर ह्याला मी अध्यक्ष करणार.
यांना तिथलं मेन झाले. पुन्हा माणिकरावांचा प्रवास तुम्ही पाहिला, एकदा निवडून आले ते पुन्हा निवडून आलेच नाही. आता त्यांच्याच वलचणला त्यांचे वारस जाणं हा आम्हाला दुर्दैव वाटलं. म्हणजे बीजेपीमध्ये एक वेळ गेले असते तर समजू शकले असते का त्यांना करिअर करायचं आहे, उबाठामध्ये नाही होत झालं, काँग्रेसवर त्यांचा विश्वास नाही, आता उबाठावर त्यांचा विश्वास नाही, तर त्यांनी बीजेपीची कास पण त्यांनी कास धरली आता तटकरे साहेबांची. तर अशा प्रकारे आमचं वाहत वाहत आम्ही चाललो. इथं रामशेठ आम्हाला पनवेलवरून उपटून गेला, अगदी मुलासकट घेऊन गेला. अशा प्रकार जे आहेत त्यांच्यासाठी आम्ही लढतोय. काठावले साहेबांसारखे लोक आहेत, आमच्या तिथं हेमराज सारखे लोक आहेत, निर्मला माते त्या भागात जे राहिलेले लोक आहेत ते. आणि त्याच्याबरोबर पेणमध्ये ज्यांना तुम्ही मंत्री केले, आता अशोक समोर अध्यक्ष बसलेले आमचे पेणचे, ज्यांना तुम्ही अध्यक्ष केले, 5 निवडणुका ते हरले होते, एकदा जिंकून आले तर तुम्ही त्यांना मंत्री केले, राज्यमंत्री केले, कॅबिनेट मंत्री केले, ते तुम्हाला सोडून गेले. म्हणजे निष्ठावंत जे काँग्रेसवर सांगते सगळे सोडून गेले, आलेले पण सोडून गेले आहेत. आता राहिले ते कोण आहेत, त्यांना काही पक्ष सोडायचा नाही. तर अगर सोडून गेले जरी कुठेतरी तर त्यांची गाडी एवढी लोकल ट्रेन सारखी भरली का तुम्ही असे ताटकळत उभे राहणार नाही, एखादा हात पडला सुटला तर फुकट डोक्यावर आपटाल. त्याच्यामुळे माझा म्हणणं आता राहिले त्यांनी इथंच राहा, इथं मान सन्मान आहे, इथं बोलता येईल, इथं ऐकता येईल. कुठं गेले तरी किती कामं होतात माहीत नाही, पण लाचारासारखं त्यांच्या दरवाजात जाण्यापेक्षा काँग्रेसमध्ये सन्मान आहे. आता परवा जीबी मध्ये सांगितलं, अरे मी तयारी केली, 8-10 कोटी कॅश तयारी केली, पण माझा तिकीट कापला काँग्रेसने, शामरावला अचानक घेतला आणि काँग्रेसवाल्यांनी राष्ट्रवादीमधून एक दिवसात जो माणूस इकडे आला त्याला एका दिवसात तिकीट दिला, तो माझ्यावर अन्याय झाला. हा बरोबर, त्याला अन्याय झाला तर 70-75 हजार मतं काँग्रेसची होती. पण आता शेवटी निर्णय त्यावेळेला डीबी पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली सर्व पक्षांनी घेतला होता. परवा गोपाल पाटील भेटला का मला, मी काँग्रेसचा युथचा अध्यक्ष, माझ्यावर अन्याय झाला, हे मनोहर भोईला रिक्षावाल्याला तिकीट दिला गेला शिवसेनेला, आणि तो डीबी पाटलांनी काम केलं, त्यांनी सांगितलं.
महेंद्र सेठ, काल एक आंदोलन झालं पेणला आदिवासींच्या संदर्भात. 947 काहीतरी आदिवासी वाड्या आहेत. काही आदिवासी वाड्यांना रस्ते नाही, पाणी नाही आणि ह्या संदर्भात वारंवार शासनाच्या दरवाजे जाऊन ते चपला झिजवतात. आपण आपल्या काँग्रेस पक्षामाध्यमातून आदिवासीसाठी काय नेमकं उपाययोजना करता येतील का, असं काय?
इंदिराजी गांधी यांच्यापासून या आदिवासींसाठी चांगल्या प्रकारच्या योजनांची अंमलबजावणीची सुरुवात झाली. त्याच्यामध्ये विद्युतीकरण असेल, वाड्या वस्त्यांवर रस्ते असतील आणि आदिवासींसाठी अनेक प्रकारचा चांगल्या प्रकारचा निधी जिल्हा परिषदेच्या माध्यमातून येत असतो. मी स्वतः माझ्या गावात आदिवासी वाडी आहे. आपण पिण्याची पाणी पुरवठा असेल, त्यांची घरं असतील, त्यांना विद्युतीकरण असेल, आम्ही केलेलं आहे. मी जिल्हा परिषद मेंबर असताना अनेक वाड्यांवर आम्ही रस्त्यांची कनेक्टिव्हिटी दिली, विद्युतीकरण केलं, इंदिरा आवासच्या माध्यमातून घरं देण्याचं काम केलं. हां, ठीक आहे, पाण्याची अडचण आहे कारण आदिवासी वाड्या काही गावांपासून दूर आहेत, त्याच्यामुळे त्यांना विहीर किंवा तलावावर अवलंबून राहतो. पण ज्या ज्या ठिकाणी शक्य आहे, जसं काल चिरनेर खतपुरवाडीचा प्रश्न मुंबई सकाळला आला, त्याच्यामध्ये आपलाच कार्यकर्ता ग्रामपंचायत सदस्य आहे, त्यांच्या त्याच्यामध्ये आपण प्रयत्न केला का DPWच्या माध्यमातून त्यांचा CSR fund आणण्याचा प्रयत्न केला होता. त्यांनी त्याच्यामध्ये योजना बनवली होती आणि आम्ही पाण्याचा प्रयत्न करतो आहे. आज खऱ्या अर्थानं आपण जेव्हा भारत देश स्वतंत्र होऊन आज एवढी वर्ष झाल्यानंतर सुद्धा आदिवासी या काही घटकां या गोष्टीपासून वंचित आहे. पण काही वाड्यांची जर रचना पाहिली ती फार उंचावर आहे. कोण म्हणजे अगदी तुम्ही धरा का 70-80 मीटर उंचावर आहेत, अशा ठिकाणी पाणी पुरवठा करणं ही अडचणीची गोष्ट होत असते. आणि त्यांचा ज्या वाड्यांच्या रचना आहेत त्या डोंगरांमध्ये आहेत किंवा फॉरेस्टच्या एरियामध्ये आहेत, त्यांना काही कनेक्टिव्हिटीमध्ये प्रश्न होत आहे. आता परवा जी आदिवासी वाडीमध्ये तोडली गेली तर त्याच्यामध्ये तो अन्याय आहे का करंजाड्यामध्ये फार मी जेव्हा पनवेल कॉलेजला जातो आहे, मी सांगतो 81पासून मी जेव्हा 11वीला गेलो तेव्हापासून ती वाडी मी पाहत होतो आणि ती वाडी तोडली गेली तर हा अन्याय आहे. अनेक सिडकोच्या माध्यमातून जे आदिवासी वाड्या आहेत तर हा ऑटोमॅटिकली त्यांच्या नावावर जमीन शासनातर्फे सिडको लागली गेली, जी जमीन फॉरेस्टची असेल किंवा गुरुचरणाची असेल आणि त्याच्यामध्ये हे आदिवासी वाड्या बसल्या आहेत, तर दोन्ही आमदारांनी लक्ष देणं गरजेचं आहे. आणि आदिवासींना बेघर होत असतील तर ते चुकीचं आहे. आम्ही आदिवासींच्या बरोबर, काँग्रेसचा हात आम आदमी के साथ, निश्चितपणे आदिवासींच्या सगळ्या गोष्टींसाठी कटिबद्ध आहोत. म्हणून मी सांगितलं का कोविडमध्ये सगळ्या आदिवासी वाड्यांवर 1200 रुपयाचा किट पोचवण्याचा वैयक्तिक ड्रायव्हिंग करत अगदी माची प्रबलगडपासून सगळ्या ठिकाणी आम्ही देण्याचा प्रयत्न केला. तर ज्या काही गोष्टी असतील त्याच्यामध्ये आता काय झालं आहे, सरकार त्यांचं आहे, डबल इंजिनचं सरकार आहे आणि आदिवासींवर अन्याय होतो आहे, अल्पसंख्यावर अन्याय होतो आहे, या सगळ्या गोष्टी चालल्या आहेत. जाती धर्मामध्ये ते सांगतात आम्ही विकास गुजरातच्या स्पीडनं करू, काही विकास करत नाहीत. आणि तुम्ही पाहताय जर आदिवासींची गरज, अतिशय शर्मेची गोष्ट ही BJP सरकारसाठी.
Maharashtra Police News 24साठी रायगड जिल्हा उपसंपादक संजय गायकवाड. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.